माझ्या 1.5 एकर ऊस पुरात गेला आहे. ऊसात आता साधारण 3-4 फूट पाणी आहे. काय मदत देतो म्हणलेले सरकारनं काय आणि मदत काय दिलेली नाही. पूर्ण समजा पाक पाण्याखाली गेलेला आहे. काही त्याच्यात काय राहिलेलं नाही. पंचनामा केलं पण काही मिळलं नाही. काय एक रुपया आलेला नाही. नाही नाही म्हणलं तर 1.5-1.75 लाख रुपये नुकसान होते.
आपलं नाव काय आणि पुरामुळं काय किती नुकसान झाले?
माझं नाव सुरेश दत्तू आतकरे, राहणार देगाव. माझ्या 1.5 एकर ऊस पुरात गेला आहे. तेव्हापासून काय मदत देतो म्हणलेले सरकारनं काय आणि मदत काय दिलेली नाही. पूर्ण समजा पाक पाण्याखाली गेलेला आहे. काही त्याच्यात काय राहिलेलं नाही. जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे.
आता पूर कधी आला होता आणि किती दिवसापासून ऊसात?
पूर मे महिन्यापासून जे चालू होतं तोपर्यंत आणि बी पाणी वाहतंय भरपूर.
आता किती महिन्याचा ऊस आहे तरी?
ऊस आता बघा ते जवळजवळ 10 महिन्याचा ऊस आहे.
किती खर्च आला होता लागवडीला?
ऊसाला खर्च कमसे कम लागवडीला 70-80 हजार रुपये गेले. खताला ते.
हां, आणि पंचनामाही झाले?
पंचनामा केलं पण काही मिळलं नाही.
आता सरकार जर म्हणलं होतं दिवाळीच्या आधी खात्यावर पैसे देतो, पण आलेत का?
काय काय एक रुपया आलेला नाही.
हां, काय तहसीलला वगैरे चौकशी केली का?
चौकशीही केली पण काय आणि घेतोच देतोच म्हणते ते, मग काय आणि त्याच्या पुढे तर काय दिलेलं नाही कोणाला.
आता ऊसात किती फूट पाणी असेल?
ऊसात आता साधारण 3-4 फूट पाणी आहे.
आता पाणी जर नाही निघालं तर कारखान्याला घेऊन जाईल का?
कारखाना काय नेतोय का ऊसच पाणी नाही निघाल्यावर कारखान्यात काय त्यात तोडायला तरी यायला पाहिजे ना.
तरी मग आता किती लाखाचं नुकसान होईल?
आता कमसे कम ती एकरात नाही नाही म्हणलं तर 1.5-1.75 लाख रुपये नुकसान होते.
आता सरकारला काय आवाहन करा?
सरकारनं काय आता आम्हाला अनुदान त्याचं काय असेल ते तर द्यावं की.